तर बघू शकता आजची देवपूजा आणि छान असं धान्य पण उगवलेलं आहे. आज शेवंतीच्या फुलांची माळ वाहिलेली आहे मी. तर रोज एक माळ व्हायची असते, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, ते काही सांगायची गरज नाही आहे. आणि हे देवपूजा आपली नेहमीची. तर नवरथी बसवलेले आहेत देव. तर मग आज म्हणजे 9 दिवस तर देवांची आंघोळ वगैरे घालायची नसते, सगळ्यांना माहिती आहे. तर मग नॉर्मल आपली देवपूजा करायची आणि आरती वगैरे केली मी, नवरात्रीची आरती, आपली दुर्गादेवीची आरती वगैरे. आणि अखंड दिवे पण छान असे बघू शकता. आणि इकडे पण नेहमीचा कळस माझा आणि नेहमीची पूजा मी तुम्हाला नेहमी शेअरच करत आहे, 2-3 दिवस झाले. तर बघू शकता अशी छान देवपूजा झालेली, आरती पण झालेली आता माझी. तर म्हटलं चला आता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघू शकता किती छान अशी देवपूजा झालेली, खूप छान प्रसन्न वाटते देवपूजा झाल्यानंतर, आरती वगैरे केल्यानंतर तर खूपच छान वाटते. तर चला मग स्टार्ट करूया. हॅलो सर्वांना, उपवास आहेतच आता, तर तेवढ्यासाठी एक रेसिपी घेऊन आलेली आहे. इकडे पुण्यात तर सगळ्या म्हणजे जेवढे लेडीज आहेत ना, तर ते काय करतात, पूर्ण उपवास म्हणजे फराळाचंच करतात. गावाकडे कसं एक टाईम जेवण वगैरे करून करतात असं, तर इकडं असं नाही आहे. ते काय करतात, दिवसभर उपाशी राहतात, म्हणजे दिवसभर काही खात नाही, थोडं फ्रूट्स वगैरे खात असतील. आणि आमच्या आजूबाजूच्या तर लेडीज तशाच करतात म्हणून मला एक माहिती आहे. आणि संध्याकाळी काय करतात, भगरीचे जे वरे म्हणतात ना इकडे, इकडे वरे म्हणतात, गावाकडे भगर म्हणतात. भगरीचं पीठ दळून आणतात गिरणीतून आणि भकरीची भाकरी आणि भेंडीची भाजी त्याच्यासोबत, किंवा आपलं भोपळा असते ना, गंगाफळ म्हणतो आपण त्याला, गावकडे कवळं गंगाफळ म्हणतात, त्याची भाजी, परत बटाट्याची भाजी, बटाट्याची आमटी करतात, शेंगदाण्याची आमटी करतात त्या भाकरीसंग. असे कडक उपवास असतात त्यांचे. तर माझे तर तसं काही मी करत नाही, भगरीची भाकरी वगैरे तर मी काही खात नाही. आणि साबुदाणा खिचडी करते एक टाईम संध्याकाळी आणि सकाळी फ्रूट्स वगैरे खाते. तर लाडू वगैरे माझं चाललं होतं करायचं, कारण फ्रूट्स पण खावं वाटत नाहीत. 9 दिवस, 2 दिवस गोड लागतात फ्रूट्स, 2-3 दिवस गोड लागतात, नंतर फ्रूट्स पण नको वाटतात खायला. तर मग मी म्हटलं चला हेल्दी एक रेसिपी करूया आणि आपल्या सगळ्या बहिणींसोबत, मैत्रिणींसोबत, ताईंसोबत पण शेअर करूया. तर मी त्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते सांगणार आहे. तर हे लाडू आहे ना, शेंगदाण्याचे निवड शेंगदाण्याचे न करताय ना, त्याच्यात आपण 2-3 गोष्टी ॲड करून केल्या ना तर खायला पण टेस्टी लागतात आणि पोटाला पण सहन होतात. कारण काय खूप साऱ्या ताई आहेत त्यांना आहे ना, म्हणजे मला पण आणि त्यांना पण, तर सगळ्यांनाच असेल प्रॉब्लेम मे बी. तर काय होते, शेंगदाण्याचे लाडू खाल्ले ना की म्हणजे जास्त 1-2 लाडू खाल्ले ना तर पचत नाही किंवा पोट गळगळ करतो किंवा उलटीसारखं होते. तर मग सहसा करून नाही पचत लाडू. तर मग काय करायचं, तर असे 2 ग्लास मी शेंगदाणे घेतलेले आहे. परफेक्ट मेजरमेंट आहे, तुम्ही या मेजरमेंटनं केलं ना तर व्यवस्थित लाडू होणार, गोड होणार आणि टेस्टला पण छान होणार. तर दोन ग्लास मी शेंगदाणे घेतलेले आहे, या ग्लासने मेजरमेंट घेतलेले आहे. तर 2 ग्लास शेंगदाणे घेतलेले आहेत, 1 ग्लास असा गूळ घेतलेला आहे, 1 बाऊल छोटं काजू घेतलेले आहे आणि अर्धा बाऊल असा हे घेतलेला आहे छोटा वाटी आपले बदाम घेतलेले आहेत आणि खारीक घेतलेले आहेत मी. तर हे अशी काळ्या कलरची असते ना, क्रीमी कलर, चॉकलेटी कलरची खारीक, तर अशी खारीक होती ही. तर हे 10 खारका घेतलेले आहेत मी एक वाटी भरून असं. आणि त्याला काय केलं, चिरून घेतलेले आहेत. तुम्ही पण चिरून घ्या मिक्सरमधून काढायचं असेल तर, कारण काय मिक्सरमधून काढणार आहोत आपण हे, तर चिरून घ्या. अख्ख्या काढल्या ना तर निघत नाहीत लवकर, मिक्सर गरम होते त्याच्यामुळे. आणि थोडंसं तूप. तर आता आपण काय केलं, मी कढई ठेवलेली आहे आधीच गॅसवर, कारण कढईले जाळ असल्यामुळे लवकर गरम होत नाही. तर कढई छान गरम झाली तर आपण काय करणार आहोत, सगळे छान असे शेंगदाणे आहेत ना निवडून घ्यायचे, कारण काय शेंगदाण्यात पण खराब शेंगदाणे यायला लागलेच. मी निवडले तरी एखादा राहतोच, मी आधीच निवडून घेतले. तर छान आहे ना बारीक गॅसवर आपल्याला 5-10 मिनटं आपल्याला छान हे भाजून घ्यायचे आहे. छान असे भाजून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर बघू शकता छान असे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आणि काय करायचं, जास्त असे काळे होईपर्यंत नाही भाजायचे, नॉर्मल आहे बघा, नॉर्मल असेच भाजायचे, जास्त काळपट व्हायला नाही भाजायचे. त्यानं का होणार, लाडूला वास लागणार. तर मी मखाने पण घेतलेले आहेत, मखाने राहिले दाखवायचे, तर एक वाटी असे मखाने पण घेतलेले आहेत. तर आता आपण काजू आणि बदाम भाजून घेऊ सोबतच. शेंगदाणे थंड व्हायसाठी ताटात काढून ठेवते.
काजू आणि बदाम भाजताना आहे ना थोडंसं तूप घालायचं. बारीक गॅसवरच भाजायचं. बघू शकता माझा एकदम बारीक गॅस आहे. तर याला भाजायला काही जास्त वेळ लागत नाही, 2 मिनटं, 1-2 मिनटं भाजून घ्यायचे छान. आणि कच्चे याचे केले तरी चालेल, कच्चे पण लाडू काही खराब होत नाहीत, 15 दिवस आरामात जातात. आणि आपण काही एवढे जास्त करत नाही की महिना 2 महिने राहतील. आणि जर तुम्हाला एवढे 2 महिनेसाठी स्टोअर करायचे असतील तर छान भाजून घ्या. आणि तर बघू शकता छान असे आपले काजू बदाम पण झाले भाजून. हे बघा, हे पण मी जास्त असे जळू दिलेले नाही. तर खारीक पण भाजून घ्यायची आहे. खिडकी उघडते. खारीक आहे ना खूप वातड झालेली असते, तर थोडी भाजून घेतली ना तर नरम होते, मिक्सरला निघायला इझी होते. आता मखाने भाजून घेऊ. हलकेसे भाजून घ्यायचे मखाने, त्यानं काय होणार, त्याचा थोडासा हे असते ना स्मेल, तो पण येणार नाही. आणि खायला तुपात भाजले ना ते खूप छान लागतात. तुमच्या मुलांना पण खायला देऊ शकता तुम्ही. मी मखाण्याची रेसिपी पण शेअर केलेली आहे, पॉपकॉर्नसारखे मखाणे, म्हणजे खूप छान अशी मखाण्याची रेसिपी आहे. नक्की तुम्ही बघा आणि तुमच्या मुलांना द्या खायला, जर मुलं असे खात नसतील तर. तर तुम्हाला माहितीच आहे माझ्या चॅनलचं नाव Pooja shitre आहे आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ येण्यासाठी सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे काय होणार, जेव्हाही मी व्हिडिओ पोस्ट करणार ना सर्वात आधी तुमच्याकडे नोटिफिकेशन येईल. तर मखाने पण आपले छान भाजून झालेले आहेत. तर बघू शकता किती छान असं कलर आलेले आहे. तर छान भाजून घेतले ना तर बघा किती किती छान असे दिसायला लागले. तर थोडं थंड होऊ देऊया आणि थंड झाल्यानंतर आहे ना मिक्सरमधून काढूया, कारण काय गरम गरम कधीच मिक्सरमधून काढायचं नसते. तर मग थोडं थंड होऊ देते आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. चला तर मग थंड झालं आहे, तर आता हे मिक्सरमधून काढून घेऊ. तर थोडं थोडंच काढायचं आहे, एकदम पूर्ण टाकायचं नाही मिक्सरमध्ये. तर काढते मिक्सरमध्ये आणि दाखवते तुम्हाला. तर बघू शकता जास्त बारीक नाही, असं मीडियम काढलेलं आहे. हे बघा, असं जास्त असं बारीक एकदम पावडर नाही करायचे. तर आता हे छान निघालेलं आहे. तर याच्यातच आपण काय करणार आहे, थोडं थोडं गूळ पण ॲड करणार आहोत. म्हणजे खिसून टाकल्यापेक्षा ना असं गूळ टाकून टाकून मी एक वेळेस फिरवलं ना मिक्सरला तर पूर्ण मिश्रणला आपला गूळ लागतो एकसारखा आणि छान लाडू पण होतात. तर मिक्सरमधून काढते आणि दाखवते मी तुम्हाला परत. तर बघा छान असं निघालेलं आहे. तर हे काढून घेऊ आपण.
थोडं थोडं घेऊनच काढायचं, नाही तर मग गरम होते भांडे. तर बघा मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे सगळं सेम प्रोसेसमध्ये तुम्हाला दाखवलं तसं. तर एवढं असं बॅटर झालेलं आहे. आणि याला काय करायचं, थोडंसं हाताने असं मिक्स करायचं. हे बघा, हे बघा, लगेच हातात घेतलं ना तर लगेच लाडू ओढायला होते, म्हणजे छान बरोबर प्रमाण होते. या मेजरमेंटनं जर तुम्ही घेतलं ना तर खूप छान होते. हाताला थोडंसं तूप लावू आपण, नाही लावलं तरी चालेल. हे बघा किती छान लाडू होत आहेत. आणि छोटे छोटे करायचे, जास्त मोठे नाही करायचे. म्हणजे काय आपण एक सांगून दोन खाऊ शकतो छोटे, पण जास्त मोठे केले ना तर मग गेला म्हणजे धकला नाही, एक गेला नाही, खायला नको वाटला तर मग तो तसाच राहतो. त्यापेक्षा काय करायचे, थोडे छोटे छोटे करायचे. छोटे छोटे केले ना मुलं पण खूप आवडीनं खातात. तर बघा दोन जोडून झाले. तर असेच लाडू जोडून घ्यायचे आहेत आपल्याला. पूर्ण लाडू जोडते आणि दाखवते तुम्हाला. हे बघा, तर बघू शकता किती छान असे लाडू झालेले आहेत. 20 लाडू झालेले आहेत 2 ग्लासमध्ये. आणि लाडू पण असे काही खूप छोटे नाही आहेत. हे बघा एवढा असं एक लाडू आहे, एवढी साईज आहे. हे बघा बराच मोठा आहे, मीडियम आकारचा आहे समजून जा तुम्ही, जास्त मोठा पण नाही जास्त छोटा पण नाही. तर बघू शकता किती छान असे हेल्दी लाडू रेडी झालेले आहेत. तर नक्की तुम्ही ट्राय करा ही रेसिपी लाडूची. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वांना चला मग बाय.